87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हॉटेल प्रसादालय मुंबई नाका नाशिक. हॉटेल प्रसादालय शुद्ध शाकाहारी थाळी नाशिक. संत गजानन महाराज शेगाव येथील प्रसादालयाप्रमाणेच नाशिकमध्ये हॉटेल प्रसादालय सेवेत. हॉटेलमध्ये प्रवेश करताच संत गजानन महाराजांचे दर्शन होते. येथे दररोज सकाळी व संध्याकाळी आरती होते. आरतीचा प्रसाद हाच ग्राहकांना भोजनासाठी वाढला जातो. प्रसादामध्ये शुद्ध शाकाहारी थाळी, थाळीमध्ये 6 प्रकारच्या भाज्या, 3 प्रकारचे गोड पदार्थ, चपाती, पुरी, पिठलं भाकर, मोदक असे पोटभर वाढले जाते. आमरस थाळी, आमरस, पुरणपोळी, पापड, कुरडई पोटभर वाढले जाते. बसण्यासाठी भारतीय बैठक व्यवस्था आहे. परिवारांसाठी टेबल खुर्ची स्वतंत्र व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांना खास व्यवस्था. येथे आलेल्या ग्राहकांना येथील कर्मचारी माऊली या नावाने आदराने जेवण वाढण्याचं काम करतात. स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाते. पत्ता G8 G9 business park, Mumbai Naka, Nashik. 9004939909, 9004939909. 87NPS News Nashik.
नमस्कार, जय गजानन माऊली. माझं नाव श्रेयस शर्मा आहे. मी हॉटेल प्रसादालयमधून बोलतो आहे. आणि इथे काय आहे आमच्या हॉटेल विशेष काय आहे आमच्या हॉटेलचा, शेगावचे तुम्ही गेले आहे ना शेगाव, तिथे सेम थीम आमच्याकडे आहे. इथे तुम्हाला शुद्ध शाकाहारी जेवण भेटतं आहे. इथे थाली सिस्टम आहे. थाली सिस्टममध्ये मेन काय आहे इथे आयटम, भाकरी, पिठला आणि मोदक, हे तीन आयटम जेवण नंतर तुम्हाला वाटतोय की हा तुम्ही जेवण केले, चांगलं जेवण केले आणि शेगावचे थीम येते. इथे जो ॲड्रेस आहे मुंबई नाका, बिझनेस पार्क, हॉटेल प्रसादालय. थालीमध्ये विशेष काय आहे आमच्याकडे, इथे तुम्हाला 6 भाज्या, 3 स्वीट, चपाती, पुरी, भाकरी, पापड, ताक आणि मूंग खिचडी आणि पांढरा भात हे आयटम तुम्हाला भेटत आहे. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर 9004939909. आमच्याकडे आता आमरस थाली चालू आहे. तिथे तुम्हाला स्पेशल आमरस, पुरणपोळी आणि कुरडई हे आयटम तुम्हाला एक्स्ट्रा भेटतंय. आणि इथे तुम्ही या आणि प्रसादालयमध्ये प्रसाद घ्या.
आम्ही सुंदर थाळी आहे एकदम एकदम गजानन महाराजांचं मंदिर आहे आपल्या तिकडे शेगावलाच आल्यासारखं वाटतं. आणि पंचपक्वान्न होती जेवायला. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिठलं आणि भाकरी ठेचा अतिशय उत्कृष्ट होता. मी खूप ठेचा खाल्ला आहे.
आणि खरंच खूप सुंदर वाटलं इथे येऊन. आपल्या घरी घरचं जेवण जेवल्यासारखं वाटलं. सगळ्यांनी यायला पाहिजे इथे खरंच आणि इथलं जेवणाचा आस्वाद घेतलाच पाहिजे.
छान वाटलं इथे येऊन, म्हणजे घरच्यासारखं वाटलं.
नाव PM Joshi. मी सिडकोतून आलो आणि खूप छान जेवण होतं.
सर्विस चांगली.
मंडळातर्फे, त्रिदल मंडळातर्फे तुम्हाला सगळ्यांना तुम्हाला खूप शुभेच्छा आणि मी सगळ्यांना घेऊन येईल इथे.